नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी एकदम सोपी अशी कॉर्न ब्रेड टोस्ट सॉस ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी कच्चे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, म्हणजेच कॉर्न घेतलेले आहेत. त्यानंतर ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे, कोथिंबीर, सिमला मिरची मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, आलं आणि लसूणसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेला आहे, ऑरिगॅनो घेतलेला आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण ब्रेड आहे, ब्रेडचे स्लाइड्स ते आपण आता टोस्ट करून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये मी असं बटर घातलेलं आहे. बटर चांगलं वितळू द्या. बघू शकता आपलं बटर वितळलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ब्रेडचे स्लाइड्स घालणार आहोत. मस्तपैकी असे टोस्ट करून घ्यायचे आहेत, असे थोडे कडक झाले पाहिजेत. बघू शकता तुम्ही. आपण आता हे दुसऱ्या बाजूने पण शेकून घेणार आहोत. बघू शकता आपले ब्रेडचे स्लाइड्स सुद्धा आता टोस्ट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपले ब्रेडचे स्लाइड्स तर आता फ्राय करून झालेले आहेत. आपण आता त्याच फ्राय पॅनमध्ये बटर घालून घेणार आहोत व 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालण्याचं कारण बटर करपून जाईल, त्यासाठी आपण तेलाचा वापर करणार आहोत थोडा, त्याने बटर करपत नाही. बघू शकता बटर आपलं चांगलं वितळलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घेणार आहोत, जे आपण बारीक चिरलेलं होतं ते. त्यानंतर मिरची घालायची आहे. इकडे मी 2 मिरच्यांचा वापर केलेला आहे व असं परतून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये मक्याचे दाणे घालणार आहोत व सिमला मिरची सुद्धा घालून घ्यायची आहे व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं चांगलं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालणार आहोत. बघू शकता तुम्ही. कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालण्याचं कारण म्हणजे जो आपला सॉस आहे तो थोडासा घट्ट राहील, त्यासाठी कॉर्नफ्लॉवर पिठाचा वापर करायचा.
व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं चांगलं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. परतवून घ्यायचं आहे. बघू शकता इकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातल्यामुळे असं थिकनेस पण आलेला आहे सॉसला मस्तपैकी असा. आपण आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत, ऑरगॅनो घालून घ्यायचा आहे, चाट मसाला घालून घ्यायचा आहे, पिझ्झा पास्ता सॉस घालून घ्यायचा आहे व 1 ते 2 मिनटं चांगलं हे परतून घ्यायचं आहे. इकडे मी मिठाचा वापर नाही केला आहे, कारण सॉस, ऑरगॅनो, चाट मसाला याच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे इकडे मी मिठाचा वापर नाही केलेला आहे. बघू शकता मस्तपैकी असा सॉस आपला रेडी झालेला आहे. सॉसची थिकनेस बघा किती मस्त आहे. तुम्ही हा सॉस असाच पण खाऊ शकता. बघू शकता आपला कॉर्न सॉस तयार झालेला आहे मस्तपैकी असं. चला तर आपण आता corn bread toast sauce assemble करून घ्यायचा आहे. असे मी ब्रेडचे तुकडे केलेले आहेत, बघू शकता. ते या बाउलमध्ये असे ट्रेमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर जो आपण सॉस केलेला आहे तो त्याच्यावरती घालायचा आहे मस्तपैकी असं. एकदम भारी आणि टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की तुम्ही करून पहा. त्यानंतर आपण याच्यावरती आता चिली फ्लेक्स घालणार आहोत. तुम्ही पिझ्झाला पण विसरून जाल अशी ही रेसिपी आहे. कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता आपला कॉर्न ब्रेड टोस्ट सॉस तयार झालेला आहे. एकदम भारी रेसिपी आहे, नक्की तुम्ही घरी करून पहा. माझी ही कॉर्न ब्रेड टोस्ट सॉस ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.